गाडी काऊन मारली
का मार
काऊन
ए, मेल्याला दाबून संडास आली येईल तर भाऊ आळ्या पिळ्या देऊ तिकडं वय पक्का आयरानामध्ये
चप. राधा मी आहे पायाला अडी का मार का?
हा का मारली?
सांगू तुला हा देहुडा चरणी
हा वादवी तो वेणू
देहुडा चरणी
वाजवी तो वेणू
राधिकार म्हणू
स्वामी माझा
राधिकार म्हणू
स्वामी माझा
देहुडा चरणी
वाजवी तो वेणू
तोच मी गोकुळीचा सावळा श्रीकृष्ण राधे हम्म.
ऐ कृष्णा तुम्हाला नाही का आतापर्यंत ओळखलं नव्हतं आताशी ओळखलं हो.
आता माझी ओळख केली ए राधा मला तुझा भयंकर राग आला आल्या आल्या तू माझ- मला ओळख दिली नाही माझा अपमान केला मी तुझ्या सोबत अजिबात बोलणार नाही तुझी आणि माझी कट्टी तू
काय? मग आता? हम्म. हा. लगी बोलायचं नाही हे तू कवडू राहिला
नाही तर काय बोंब तिरोडन का मग
ऐ कृष्णा लगी बोलायचंच नाही मी तुमची राधा नाही का
हम्म. अजिबात तर नाही तू माझी राधाडी नाही गोधडी नाही कोणीच नाही
बाई लगी बोलायचंच नाही लगी सगळं विसरून जायचं काय
हम्म.
इथून माग काय होतं काय काय झालं
ए पागल तुला काय करायचं आय कृष्णा लगी बोलायचंच नाही आय कृष्णा आ
काय नाही म्हणलं नाही एकदा ए राधे I hate you I hate you
हा आमच्याकडे आई हेटीव नाही भाऊ आमच्याकडे बाप हेटीव आहे
मग आई?
ए गोड खुंबा हम्म.
आय कृष्णा लगी बोलायचंच नाही
हम्म.
आणि बोला ना देवा
ए, ए, ए.
आय कृष्णा लय झालं बरं का आता ए सोनू
हम्म.
तोय हातपाय धरून ताणू
आय कृष्णा लगी बोलायचंच नाही ए जानू
नाही म्हणलं ना एकदा
आणि जानू बिना रंग सुनाय
राधे तुझ्यासोबत अजिबात बोलणार नाही म्हणजे नाही हं, हं.
काय लगी बोलायचंच नाही लय छाटी काय पाय ना लगी बोला नाही ए सोनू
हा पाय ना लगे तोय हातपाय धरून ताणू
आय कृष्णा लगी बोलायचंच नाही असं राहिलं का लगी जाय पटकेल बांद्रा
ओके राधा आली आली मला भटकेल बांद्रा म्हणते का ग?
काय मग मी केव्हाची बोलू राहिले मला बोलायचं पत्ता नाही हो नारायण भाऊ तुम्ही सांगा बरं कोणाला बोलू तर
वा रे वा चांगलं नारायण बोलू
हम्म, चांगले बाई तेच
सगळं करायचं असतं बाई तो पण नारायण भाऊ नसतं बोलत बोलायचंच नसतं तो अगं ते पाच तुरण लाईन मारू मारू आलं ना.
हा काऊन ग काऊन ए पाच
राधा थट्टा मस्करी भरपूर झाली राग हा मनामध्ये धरला तर राग हा माणसाचा शत्रू असतो चल आनंदाने प्रेमाने बोलूया ए राधा ग
काय हे? हा बरोबर आहे.
हे राधा राधा ग राधा
बोला देवा.
का गं राधे तू पहिल्यांदा जरा जाम होती थोडी ठेंगणी पण होती आता एवढी बारीक आणि उंच कस काय झाली ग
हो. हा. बर. तेव्हा हाईट काय तेव्हा हाईट कमी हाईट वाढायच्या गोळ्या घेतल्या आणि तब्येत कमी व्हायच्या गोळ्या घेतल्या काही.
असं ए राधे अगं तुझा आवाज वेगळा येतोय
हा. हो. काय करता तेव्हा इथं पाण्यानं मग आवाज बसला आज.
ए राधे मला शंका येते तू माझी राधा नाही मी डोळे उघडून बघणार तू माझी राधाच आहे का
हो. नाही. हात जोडते देवा पण डोळे नका उघडू.
का बरं ग
तिकडे त्या मोदीना काळा पैसा डावळा केला म्हणते.
बर
तुम्ही जर डोळे उघडले तर मी काळी नाही राहायची आणि ढवळी नाही राहायची.
ए राधा अगं काय तुझा हा सुंदर चेहरा राधे आठ दिवसामध्ये गुरुवारी मथुरेचा बाजार असतो तुला या आठ दिवसामध्ये मला भेटूशी वाटत नाही का ग
हो. हा. हो. बर. गंज भेटा वाटतं तेव्हा पण काय करता ते आंधळी सासू येऊन देत नाही ना.
आंधळी सासू कुठं राहती मग तू खिडकी वाटून यायचं
दररोजात बसेल राहते म्हातारी. हा देवा खिडकीला आणि मी पसंत ना त्याच्यात.
अगं प्रेमासाठी चुकला ना मारायचा
काय करता देवा चुकलंडा मारून देत नाही ना.
राधे अगं काय तुझा हा चेहरा अगं काय तुझा हा चेहरा
हो. हा. देवा सारे नाचाचे पैसे क्रीमच्या पुढ्यातच चालले ना.
अगं तुझा चेहरा म्हणजे जस काही मोमो लोण्याचा गोळा तुझ्या चेहऱ्यावरून हात असा गुळगुळीत फिरा वाटतो ग राधा राधा खरंच काय तुझं हे स्वरूप सूर्याला म्हणतो उगू नको चंद्राला म्हणतो मावळू नको खरंच खूप सुंदर स्वरूप आहे राधे ए राधे अगं हे खाली खरबड काय लागत हे अगं हे खरबड काय लागत हा.
हम्म. फिरत राहा देवा फिरत राहा. हा. हा मग. माळू नको देवा आंधळा. हम्म. हो. काय म्हणले देवा? खरं सांगा देवा तुम्ही वैती जमीन सोडून पडितात शिरले खरं
गे डंगरे
राधा राधा मला बोल ना नर्मदाला मेले.
मला वाटलं माझी राधा उभी मी प्रेमानं आलिंगन दिलं आणि मला येऊन चिटकती का माग हो ए राधा
माझ्या नावानं वास येतो मेल्याला. हा.
ऐ कृष्णा
ए राधा ग
ऐ कन्हैया आव कुठे
याला का नाही या आगाला?
ए, डंगरे तुला आमच्या दोघांचं प्रेम खपत नाही मधी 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 कशाला तर का
ए जळकुंडे तुला सण मिळत का ग तिकडे जाळ करणार तो आहे हाडकाचं बद ग जळकुंडी तुला
काय झालं? हा जाळ करायचा आहे.
राधा
आमचं प्रेमच नाही खपत काय
कुंजवनामध्ये आली प्रेमाने भेट दिली चल माझा माझं नाव घ्या
हा बाई खरा
हम्म
पाया.
सारखेच मायले की
पाहुणा मग काय सांगायला झाली बाई?
ए राधा अगं नाव घ्या म्हणजे फर्स्ट क्लास गवळण म्हणा भजन पूजन करून माझं नाव घ्या हम्म.
म्हणजे गवळण म्हणायची का ऐ कृष्णा मी तुमची गवळण म्हणले असते पण आमच्या सोबत नाही का म्हातारा माणूस काकी येले हा असं भारी नाव घेती ना बोलू का काकीला आ, आ, आ.
बर. हा. असं बोलो. हम्म हम्म. बोलव लगेच आवाज का ग राधा असं कसं होतं
आ? काय होऊन आले कोणी डोंगरात आले पासून.
आवाज.